जवळपास दोन ते तीन तासाच्या पायपिटीनंतर आत्ता आपण किल्ल्याच्या टॉपला येऊन पोहोचलोय आणि एक सेल्फीचं जुगाड लावले. मी लांबून सुद्धा शूट करू शकतो. डायरेक्ट लाकडाला स्टिक बांधली मी आता. <laughs> एक मस्त सीन दिसतंय आता. आणि अशा प्रकारे आपण टॉपला येऊन पोहोचलोय आणि खूप हार्डवर्क करावं लागलं मला इथपर्यंत पोहोचण्यासाठी. तिकडं काहीतरी दिसतंय मला, शिळा आहेत, शिळा, दगडी शिळा आहेत. ठीक आहे, आता वर गेल्यावर तिथं पुढं एक इमारत किंवा काहीतरी दिसतंय जिथं बोर्ड लावलेला आहे, तर त्यामध्ये काय आहे ते आपण तिथं जाऊन पाहू. तर अशा प्रकारचा रस्ता आहे, मी तुम्हाला दाखवतो आता. तिकडल्या साईडला तैलबैल किल्ला पण आपल्याला पाहायला मिळतोय, जो की मी अगोदर एकदा प्लॅन केलता जायचंय असं माझ्या डोक्यात आलतं, पण मी काही कारणास्तव नाही जाऊ शकलो. तर तो तैलबैल पण इथून पाहायला मिळतोय आणि त्या पॉइंटला काहीतरी इमारतीचे अवशेष आहेत, वर मंदिरं वगैरे आहेत. थोडंसं पुढे गेल्यानंतरच पाहायला मिळेल.